नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटलांची प्रकृती गंभीर, अंतरवाली सराटीतून आली मोठी बातमी. दरम्यान मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांची तब्येत पुन्हा एकदा बिघडली असून जरांगे पाटील यांना त्रास सुरू झाला असून जरांगे पाटील यांच्यावरती अंतरवाली सराटीमध्येच उपचार सुरू करण्यात आले आहे. काल रात्रीपासून त्यांना ताप आल्यानंतर त्यांच्यावरती उपचार सुरू करण्यात आले होते, मात्र त्यांची प्रकृती अद्यापही गंभीर असल्याचं सांगण्यात आलं आहे. दरम्यान मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणासाठी मोठा लढा उभारला. त्यांच्या आंदोलनानंतर सरकारनं मराठा समाजासाठी स्वतंत्र आरक्षण मंजूर केलं, मात्र मनोज जरांगे पाटील अजूनही मराठा समाजाला ओबीसीमधूनच आरक्षण मिळावं या आपल्या मागणीवरती ठाम आहेत. त्यासाठी त्यांनी विधानसभा निवडणुकीत उतरण्याचा निर्णय देखील घेतला. एवढंच नाही तर विधानसभेसाठी त्यांनी मराठा, दलित आणि मुस्लिम समाजाची मोठ बांधण्याचा प्रयत्न केला. जिथे उमेदवार निवडून येण्याची शक्यता आहे तिथे उमेदवार देऊ, जिथे शक्यता नाही तिथे आमच्या मागण्याचं जो समर्थन करेल त्या उमेदवाराला पाठिंबा देऊ अशी त्यांची भूमिका होती. मात्र त्यांनी ऐनवेळी निवडणुकीतून माघार घेतली. त्यानंतर आपली पुढची दिशा स्पष्ट करत असताना जरांगे पाटील म्हणाले होते, मराठा समाज सुज्ञ आहे, त्यांना फार काही सांगण्याची गरज नाही. मी कोणत्या पक्षाला पाठिंबा दिला नाही, त्यामुळे मराठा समाजाला वाटेल त्या उमेदवाराला ते पाडतील, ज्याला निवडून आणायचं आहे त्याला ते निवडून आणतील. मात्र हे सर्व करत असताना आरक्षणाचा प्रश्न डोक्यात असू द्या, आपल्या विरोधात कोण आणि बाजूला कोण हे लक्षात घ्या. गाव पातळीवर उमेदवाराच्या मागणीला पाठिंबा दिल्याचे व्हिडिओ बनवा, मात्र ते व्हायरल करू नका असं आवाहन देखील जरांगे पाटलांनी समाजाला केलं होतं. एवढंच नाही तर ही निवडणूक पार पडल्यानंतर आपला आरक्षणाचा लढा सुरूच राहील असं देखील मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलं होतं. मात्र तरी देखील संपूर्ण राजकीय पक्षांकडून जरांगे पाटलांचा पाठिंबा मिळवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू असल्याचं दिसत आहे. परंतु एकीकडे विधानसभेची रणधुमाळी सुरू असताना दुसरीकडे मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांची प्रकृती ढासळल्यानं सर्वांच्याच नजरा आता अंतरवाली सराटीकडे वळल्या आहेत.